नमस्कार, मी प्राची आणि letsupp मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. शिवसेनेचे आमदार एकनाथ शिंदे यांच्या बंडखोरीमुळे महाविकास आघाडी सरकारवर संकट कोसळलंय. आता शिंदे गटाच्या भूमिकेवरच महाविकास आघाडी सरकारचं भवितव्य ठरेल. परंतु राजकारणात ही गोष्ट काही नवीन नाही. या आधीही इतरही काही राज्यांमध्ये अशी बंडखोरीची प्रकरणं झाली होती आणि राजकीय अस्थिरता देखील निर्माण झाली होती. इतर कोणकोणत्या राज्यांमध्ये असे प्रकार घडले होते पाहूयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. राजस्थान दोन हजार वीसमध्ये काँग्रेसचं सरकार कोसळण्याच्या उंबरठ्यावर होतं, कारण मुख्यमंत्री अशोक गेहलोत आणि उपमुख्यमंत्री सचिन पायलट यांच्यामध्ये राजकीय कलह निर्माण झाला होता. भाजपने या संधीचा फायदा घ्यायचा प्रयत्न देखील केला. सचिन पायलट हे आपल्या तीस समर्थक आमदारांसह दिल्लीला पोहोचले देखील होते. मात्र प्रियंका गांधींनी त्यांची समजूत घातली आणि काँग्रेसचं हे सरकार पडण्यापासून वाचवलं. मध्य प्रदेश दोन हजार अठरा साली तब्बल पंधरा वर्षांनंतर मध्य प्रदेशमध्ये काँग्रेस सत्तेवर आलं. कमलनाथ हे काँग्रेसचे मुख्यमंत्री झाले. मात्र दोन हजार वीसमध्ये ज्योतिरादित्य सिंधिया यांच्या गटानं काँग्रेस विरोधात बंड पुकारलं. भाजपने या संधीचा फायदा उठवला. ज्योतिरादित्य सिंधिया आणि त्यांच्या गटातील बावीस आमदार हे भाजपमध्ये सामील झाले आणि पुन्हा एकदा शिवराज सिंग चौहान हे मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री झाले. महाराष्ट्र दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये भाजपने सर्वात जास्त जागा जिंकल्या. मात्र शिवसेनेने भाजपसोबत जाण्यास नकार दिला. यावेळी देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी आपलं सरकार बनवायचा प्रयत्न केला. देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री तर अजित पवार उपमुख्यमंत्री देखील झाले. मात्र राष्ट्रवादीने या सरकारला आपला पाठिंबा दिला नाही, त्यामुळे हे सरकार पडलं आणि त्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर आलं. उद्धव ठाकरे त्यावेळी मुख्यमंत्री झाले. कर्नाटक दोन हजार अठरामध्ये कर्नाटकच्या विधानसभा निवडणुकींमध्ये भाजप हा सर्वात मोठा पक्ष होता. मात्र जे डी एस पार्टीसोबत काँग्रेसने आपलं सरकार स्थापन केलं आणि कुमारस्वामी हे मुख्यमंत्री झाले. यानंतर काँग्रेसमध्ये अंतर्गत बंड झाले आणि काही आमदारांनी राजीनामा दिला. त्यामुळे पुन्हा भाजपचं सरकार सत्तेत आलं आणि बी एस येदियुरप्पा हे मुख्यमंत्री झाले. गोवा दोन हजार सतरामध्ये गोव्यात काँग्रेस हा सर्वात मोठा पक्ष होता. मात्र पुन्हा एकदा गोव्यात काँग्रेस आपलं सरकार बनवण्यात अपयशी झालं. काँग्रेसच्या दहा आमदारांनी आपला राजीनामा राज्यपालांकडे सुपूर्द केला आणि बीजेपी सरकार अस्तित्वात आलं. मनोहर पर्रीकर हे गोव्याचे मुख्यमंत्री बनले. उत्तराखंड दोन हजार सोळामध्ये उत्तराखंड सरकारला काँग्रेसच्या काही आमदारांच्या बंडखोरीला सामोरं जावं लागलं होतं. या नऊ आमदारांच्या बंडामुळं उत्तराखंडमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली. मात्र हायकोर्टाने हा निर्णय चुकीचा ठरवला आणि पुन्हा एकदा हरीश रावत हे मुख्यमंत्री झाले. आसाम हेमंत बिस्वा शर्मा हे काँग्रेसच्या गोगोई सरकारमध्ये शिक्षण मंत्री होते. बिस्वा यांनी अडोतीस आमदारांसह तत्कालीन मुख्यमंत्री तरुण गोगोई यांच्या विरोधात बंड पुकारलं. दोन हजार चौदामध्ये त्यांनी काँग्रेसचा राजीनामा दिला आणि भाजपमध्ये प्रवेश केला. दोन हजार एकवीसच्या निवडणुकीत ते भाजपद्वारे मुख्यमंत्री बनले. मणिपूर दोन हजार सोळामध्ये बिरेन सिंग यांनी तत्कालीन काँग्रेसचे मुख्यमंत्री ओकराम इबोबी सिंग यांच्या विरोधात बंड पुकारलं. काँग्रेसचा राजीनामा देत त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. दोन हजार सतराच्या निवडणुकांमध्ये काँग्रेसने अठ्ठावीस तर भाजपने एकवीस जागा जिंकल्या होत्या. मात्र पुन्हा एकदा काँग्रेसच्या काही आमदारांनी राजीनामा दिला आणि भाजप सरकार अस्तित्वात आलं. त्यावेळी एन बिरेन सिंग हे भाजपचे मणिपूरमधले पहिले मुख्यमंत्री बनले. अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेशमध्ये तर खुद्द मुख्यमंत्री पेमा खांडू यांनी काँग्रेस विरोधात बंड पुकारलं. त्रेचाळीस आमदारांना सोबत घेऊन त्यांनी काँग्रेसचा राजीनामा दिला आणि पीपल्स पार्टी ऑफ अरुणाचलमध्ये प्रवेश केला. मात्र नंतर पीपल्स पार्टी ऑफ अरुणाचलमध्येही चौकशी सुरू झाली. यावेळी त्यांनी पीपल्स पार्टीचा राजीनामा दिला आणि भाजपमध्ये प्रवेश केला आणि पुन्हा एकदा ते मुख्यमंत्री बनले. ही सगळी उदाहरणं पाहिली तर असं दिसून येतं की काही पक्षांनी ही बंडखोरी थोपवली देखील होती. मात्र बरेचसे सरकार हे अस्थिर होऊन ते सरकार पडलं आणि नवीन सरकार अस्तित्वात आलं. पक्षातील अंतर्गत फुटीमुळेच अनेक सरकारांवर ही परिस्थिती ओढवली होती. आता महाराष्ट्रात काय होतंय हे बघण्यासारखं असेल. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समधून जरूर कळवा आणि हा व्हिडिओ शेअर देखील करा. धन्यवाद.